नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Tathastu Career Academyच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. जर तुम्ही TCS, IBPS, MPSC, Police Bharti, Talathi किंवा इतर कुठल्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर मराठी व्याकरण हा अतिशय महत्त्वाचा असा विषय आहे आणि यामधील अलंकारिक शब्द हा महत्त्वाचा घटक आहे, ज्यावरती वारंवार परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 100हून अधिक असेच अतिमहत्त्वाचे जे परीक्षेला वारंवार विचारले गेलेले आहेत असेच अलंकारिक शब्द आपण अभ्यासणार आहोत. त्याआधी आपण अलंकारिक शब्द म्हणजे काय हे पाहूया. व्हिडिओला सुरुवात करूया. अलंकारिक शब्द म्हणजे काय? अलंकारिक शब्द म्हणजे असे शब्द किंवा वाक्यरचना ज्यामुळे भाषेला सौंदर्य, माधुर्य आणि प्रभाव प्राप्त होतो. सोप्या भाषेत सांगायचं तर दागिने जसे शरीराला शोभा आणतात तसेच अलंकारयुक्त शब्द भाषेला शोभा आणतात. ज्या शब्दांमुळे वाक्यात शोभा, माधुर्य किंवा सौंदर्य निर्माण होते ते अलंकारिक शब्द होय. काही उदाहरणं आपण पाहूया. अकलेचा कांदा याचा अर्थ मूर्ख मनुष्य. दुसरे उदाहरण पाहूया. ऐरावत, जो श्रेष्ठ व्यक्ती असतो त्यासाठी आपण ऐरावत असा अलंकारिक शब्द वापरतो. अशाच प्रकारचे खूप सारे 100हून अधिक अलंकारिक शब्द अभ्यासणार आहोत. आजचा पहिला अलंकारिक शब्द आहे अंधेर नगरी, म्हणजेच ताळतंत्र नसलेला कारभार. पुढचा शब्द पाहूया. अकबरी प्रथा, म्हणजेच चांगली प्रथा. पुढचा शब्द आहे अकरावा रुद्र, याचा अर्थ आहे अतिशय तापट स्वभावाची व्यक्ती, ज्यासाठी शब्द आपण वापरतो अकरावा रुद्र हा अलंकारिक शब्द आहे. पुढील शब्द अकलेचा कांदा, म्हणजेच मूर्ख मनुष्य. पुढचा शब्द आहे अकलेचा खंदक, म्हणजेच बेअकली मनुष्य. पुढचा शब्द आहे अक्काबाईचा फेरा, याचा अर्थ आहे एकदम दारिद्र्याची अवस्था येणे. पुढचा शब्द आहे अग्निदिव्य. अग्निदिव्य म्हणजे उच्च ध्येयप्राप्तीसाठी भोगाव्या लागणाऱ्या यातना, यासाठी जो अलंकारिक शब्द आपण वापरलेला आहे तो आहे अग्निदिव्य. अजागळ. अजागळ म्हणजे निरुपयोगी व्यक्ती किंवा कर्तृत्वशून्य मनुष्य. पुढचा शब्द आहे अजातशत्रू. हा शब्द वारंवार परीक्षेला विचारला गेला आहे, त्यामुळे हा तुम्हाला लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे. अजातशत्रू ह्याचा अर्थ आहे शत्रू नसलेला किंवा जो सर्वांचा मित्र आहे असा.
पुढचा शब्द आहे अजापुत्र म्हणजे ज्याला कोणीच वाली नाही असा मनुष्य. पुढचा शब्द 18 धान्याचे म्हणजेच निरनिराळ्या गोष्टींचे केलेले मिश्रण किंवा कडबोळे. पुढचा शब्द आहे अडणीवरचा शंख. याचा अर्थ आहे उच्च पदावरील अपात्र व्यक्ती. अडेलतट्टू. अडेलतट्टू ह्याचा अर्थ आहे अत्यंत हट्टी किंवा आपलाच हेका चालविणारा. अर्धचंद्र. अर्धचंद्र ह्याचा अर्थ आहे गचांडी देणे किंवा काढून टाकणे. ह्यासाठी जो शब्द आहे अलंकारिक तो आहे अर्धचंद्र आणि हाही शब्द बऱ्याच वेळा परीक्षेला विचारला गेला आहे. अत्यंत महत्त्वाचा असा हा शब्द आहे. अनागोंदी कारभार ह्याचा अर्थ आहे ताळतंत्र नसलेला कारभार. पुढचा शब्द आहे अनेक कोटीसार म्हणजे अतिधनवान व्यक्ती. अभिवृद्धी. अभिवृद्धी म्हणजे उत्कर्ष किंवा भरभराट. अमरपट्टा ह्याचा अर्थ आहे आश्वासन किंवा खात्री. बघा, अतिशय महत्त्वाचा हा शब्द आहे अरण्य पंडित. अरण्य पंडित म्हणजेच नको तिथे पांडित्य दाखविणारा. बऱ्याच वेळा परीक्षेला विचारला गेलेला हा अलंकारिक शब्द आहे. अरण्यरुदन. अरण्यरुदन म्हणजे मोठ्याने केलेला दुर्लक्षित आक्रोश किंवा निरुपयोगी उपदेश. अलकानगरी म्हणजे अतिशय समृद्ध नगर. अवदसा म्हणजे संकट किंवा भांडखोर स्त्री किंवा वाईट स्थितीत होईल अशी बुद्धी. अष्टपैलू. अष्टपैलू म्हणजे अनेक बाबतीत प्रवीण असलेली व्यक्ती. त्यासाठी अलंकारिक शब्द आहे अष्टपैलू. महत्त्वाचा असा अलंकारिक शब्द आहे. अस्तिनीतील निखारा म्हणजे घरभेदी किंवा पदरी असलेला कपटी व धोकेबाज मनुष्य. अस्मानी सुलतानी एकाच वेळी आलेली नैसर्गिक किंवा मानवनिर्मित संकट जी आहेत त्यांना आपण अस्मानी सुलतानी असे म्हणतो. अळवावरचे पाणी म्हणजे क्षणभंगूर गोष्ट. महत्त्वाचा असा हा अलंकारिक शब्द आहे. आंधळा कारभार म्हणजे अंधाधुंदीचा कारभार. पुढचा शब्द आकाशाची कुऱ्हाड म्हणजे निसर्गाने अकस्मात आणलेले भयंकर संकट. महत्त्वाचा असा हा अलंकारिक शब्द आहे. आखाड सासरा. आखाड सासरा म्हणजे पोकळ पाटीलकी करणारा. आज्ञा वेताळ ह्याचा अर्थ आहे अत्यंत रागीट मनुष्य आणि हा अलंकारिक शब्द खूप महत्त्वाचा आहे. आंबट द्राक्ष ह्याचा अर्थ आहे मिळण्यास कठीण असलेल्या गोष्टीला नावं ठेवणं. आळशावर गंगा म्हणजे एखादे कार्य न करता. पुढचा शब्द आहे आशावर गंगा म्हणजे एखादे कार्य न करता झालेला लाभ. इंद्रजाल. इंद्रजाल म्हणजे माया किंवा मोहाचे जाळे. इडलिंबू. इडलिंबू ह्याचा अर्थ आहे आर्दांड मात्र निर्गुणी व्यक्ती. उंटाचे पिल्लू म्हणजे क्षुल्लक दिसणारी मात्र नुकसानकारक गोष्ट. पुढचा आहे शब्द उंटावरचा शहाणा म्हणजे कामात मदत न करता मूर्खपणाचा सल्ला देणारा. महत्त्वाचा असा हा शब्द आहे. उंबराचे फूल कधीही न घडणारी काल्पनिक गोष्ट किंवा दुर्मिळ गोष्ट किंवा खूप कमी वेळा दिसणारी गोष्ट म्हणजेच आपण त्यासाठी जो शब्द वापरतो तो आहे उंबराचे फूल आणि हा महत्त्वाचा असा अलंकारिक शब्द आहे. एकभुक्त. एकभुक्त म्हणजे दिवसातून एकदाच जेवणारा. एरंडाचे गुऱ्हाळ महत्त्वाचा असा हा अलंकारिक शब्द आहे आणि त्याचा अर्थ आहे कंटाळवाणे लांबलचक भाषण. एरंडोली न्याय म्हणजे मध्यम मार्गाने वागणे किंवा तडजोड करणे. ऐरावत. ऐरावत म्हणजे श्रेष्ठ व्यक्ती. ओनामा. ओनामा ह्यासाठी अर्थ आहे प्रारंभ. ओनामा म्हणजेच प्रारंभ. ओझ्याचा बैल म्हणजे लादलेले काम निमूटपणे करणारा. ओली आग म्हणजे महापूर. आऊट घटकेचे राज्य ह्याचा अर्थ आहे थोडा वेळ टिकणारे राज्य. कंचनी. कंचनी म्हणजे नृत्यांगना. कंटक. कंटक ह्याचा अर्थ आहे अत्यंत कडक स्वभावाची व्यक्ती. कर्दनकाळ. कर्दनकाळचा अर्थ आहे अत्यंत क्रूर, तापट व उग्र व्यक्ती. कडेलोट. कडेलोट ह्याचा अर्थ आहे अतिरेक. कपिला षष्टीचा योग ह्याचा अर्थ आहे अतिशय दुर्मिळ, पुष्कळ काळाने येणारी संधी. कफल्लक. कफल्लक याचा अर्थ आहे अत्यंत गरीब व्यक्ती. कत्तलची रात्र म्हणजे अतिशय घाई गर्दीची रात्र. कर्म चांडाळ ह्याचा अर्थ आहे कृतीने घातकी मनुष्य. कर्म धर्म संयोग महत्त्वाचा असा हा अलंकारिक शब्द आहे. हा तुम्हाला लक्षात ठेवणेही महत्त्वाचे आहे. अकल्पितपणे घडणाऱ्या गोष्टी म्हणजेच कर्मधर्म संयोग. कलम कसाई. कलम कसाई ह्याचा अर्थ आहे लेखणीने इतरांचे नुकसान करणारा. कवडी चुंबक. कवडी चुंबक ह्याचा अर्थ आहे अत्यंत कंजूष वृत्तीची व्यक्ती. अतिशय महत्त्वाचा असा हा अलंकारिक शब्द आहे. कळसूत्री बाहुली म्हणजे इतरांच्या मताप्रमाणे वागणारी व्यक्ती. महत्त्वाचा असा हा अलंकारिक शब्द आहे. कांचन भट ह्याचा अर्थ आहे पैशाच्या लोभाने म्हाताऱ्याला मुलगी देणारा बाप.
पुढचा शब्द कागदी घोडे. कागदी घोडे याचा अर्थ आहे व्यर्थ खटाटोप किंवा कागदपत्रे वाढवून कामाचा दिखावा करणे. काथ्याकूट याचा अर्थ आहे निरर्थक चर्चा. कामाला वाघ. कामाला वाघ याचा अर्थ आहे आपल्या कामात जागरूक व दांडगा उरक असलेला. कावळ्यांची कावकाव म्हणजे निंदकांची ओरड. काळे पाणी. काळे पाणी ह्याचा अर्थ आहे दीर्घ कालावधीचा तुरुंगवास. कुलांगना. कुलांगना ह्याचा अर्थ आहे कुलीन स्त्री. कूपमंडूक. कूपमंडूक ह्याचा अर्थ आहे संकुचित वृत्तीची व्यक्ती. कृष्ण कारस्थान ह्याचा अर्थ आहे गुप्तपणे आखलेला कपटी बेत. कोंड्याचा मांडा. कोंड्याचा मांडा ह्याचा अर्थ आहे वाईटातून चांगले घडवण्याची कृती. कोट कल्याण. कोट कल्याण ह्याचा अर्थ आहे पराकोटीचे कल्याण. कोल्हेकुई. कोल्हेकुईचा अर्थ आहे दुर्जनांनी केलेली निंदा. कोशातले माणिक याचा अर्थ आहे अत्यंत काळीभोर व्यक्ती. खंक. खंक ह्याचा अर्थ आहे दरिद्री व्यक्ती. खंडीच्या पिंडी. खंडीच्या पिंडी ह्याचा अर्थ आहे गरजेपेक्षा जास्त किंवा भलतेच काहीतरी. खग्रास ग्रहण. खग्रास ग्रहण याचा अर्थ आहे पूर्णपणे नाशाची अवस्था. खडाष्टक. खडाष्टक याचा अर्थ आहे हाडवैर किंवा दोन व्यक्तींतील वैर, दोन व्यक्तींमधली शत्रुता. खरखर मुंडा. खरखर मुंडा ह्याचा अर्थ आहे हट्टी भिक्षेकरी. खुशाल चेंडू. खुशाल चेंडू याचा अर्थ आहे अतिशय चैनी व निष्काळजी माणूस. यासाठी जो शब्द आपण वापरलेला आहे तो आहे खुशाल चेंडू. महत्त्वाचा असा हा अलंकारिक शब्द आहे. खेटराणी पूजा. खेटराणी पूजा ह्याचा अर्थ आहे अपशब्दाने खरडपट्टी काढणे. खोगीर भरती. खोगीर भरतीचा अर्थ आहे निरुपयोगी वस्तूंची किंवा माणसांची भरती. गजांत लक्ष्मी. गजांत लक्ष्मी याचा अर्थ आहे दारात हत्ती झुलणे एवढी अफाट संपत्ती. गडबड गुंडा. गडबड गुंडा याचा अर्थ आहे पैशाची अफरातफर. गटार यंत्र. गटार यंत्र याचा अर्थ आहे चकाट्या पिटण्याची जागा. गतानुगतिक. गतानुगतिक याचा अर्थ आहे अज्ञानाने रूढी अनुसरणारा. गप्पीदास. गप्पीदासचा अर्थ आहे निव्वळ थापा व गप्पा मारणारा मनुष्य. ज्ञानबाची मेख याचा अर्थ आहे निरुत्तर करणारी बाब. महत्त्वाचा असा हा अलंकारिक शब्द आहे. गळ्यातली धोंड ह्याचा अर्थ आहे लादलेले काम किंवा केवळ भार असलेली व्यक्ती. गाजर पारखी. गाजर पारखी याचा अर्थ आहे चांगल्याची पारख नसलेला.
गाढवाचा खरारा ह्याचा अर्थ आहे मूर्ख मनुष्य. गाढवाचा नांगर ह्याचा अर्थ आहे विध्वंस किंवा नाश. गाव भवानी, गाव भवानी याचा अर्थ गावच्या उठाठेवी करणारी स्त्री. गाळीव मूर्ती याचा अर्थ आहे अटल, लफंगा. गुलाबाचे फूल, गुलाबाचे फूल याचा अर्थ आहे नाजूक व सुंदर व्यक्ती. गुरुकिल्ली याचा अर्थ आहे एखादे मर्म किंवा रहस्य. गुळाचा गणपती याचा अर्थ आहे कर्तृत्वहीन मनुष्य. गौड बंगाल ह्याचा अर्थ आहे दुसऱ्यांना आकलन न होणारे, चमत्कारिक व गूढ किंवा अनाकलनीय. घटोत्कच, घटोत्कच ह्या शब्दाचा अर्थ आहे कपटी मनुष्य. घटोत्कचाची माया याचा अर्थ फसविण्याचा प्रकार. घर कोंबडा, घर कोंबडा याचा अर्थ आहे आपले घर सोडून न जाणारा. घाशीराम कोतवाल म्हणजे अन्यायी माणूस. घोडा मैदान, घोडा मैदान याचा अर्थ आहे कसोटीची वेळ. घोड नवरा, घोड नवरा याचा अर्थ आहे प्रौढ वयाचा नवरा. घिसाड घाई, घिसाड घाई याचा अर्थ आहे अतिशय घाई. घोरपड, घोरपडचा अर्थ आहे नसते लचांड. चंदूलाल, चंदूलाल या शब्दाचा अर्थ आहे अत्यंत चैनी व्यक्ती. चतुर साबाजी, चतुर साबाजी ह्या शब्दाचा अर्थ आहे मूर्ख मनुष्य. चरपट पंजरी, चरपट पंजरी याचा अर्थ आहे पाल्हाळ किंवा निरर्थक व लांबलचक भाषण. अतिशय महत्त्वाचा असा हा अलंकारिक शब्द आहे. चर्वित चर्वण ह्याचा अर्थ आहे त्याच त्या गोष्टीची वारंवार चर्चा करणे. यासाठी जो शब्द आहे तो आहे चर्वित चर्वण. चंद्रमौळी घर ह्याचा अर्थ गरिबाचे मोडके तोडके घर किंवा अतिशय दारिद्र्य. 420, 420चा अर्थ आहे बदमाश व्यक्ती. चालता काळ ह्याचा अर्थ वैभवाचा काळ. चिटपाखरू, चिटपाखरू याचा अर्थ कोणीही नसणे. चित्रगुप्त, चित्रगुप्तचा अर्थ आहे आयव्यय म्हणजे जमा खर्च मांडणीत पटाईत कारकून. चौकोनी चिरा, हर कामात पटाईत किंवा व्यवहार चातुर्यादी अनेक गुणांनी युक्त अशी व्यक्ती आणि हा अतिशय महत्त्वाचा असा अलंकारिक शब्द आहे. 14 चौकड्यांचे राज्य, 14 चौकड्यांचे राज्य ह्याचा अर्थ आहे चिरकाल टिकणारे राज्य. आजच्या व्हिडिओचा शेवटचा अलंकारिक शब्द आहे 14वे रत्न. ह्याचा अर्थ आहे भरपूर मार देणे आणि हा खूप महत्त्वाचा असा अलंकारिक शब्द आहे जो वारंवार परीक्षेला विचारला गेलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 100हून अधिक वारंवार परीक्षेला विचारले गेलेले अतिशय महत्त्वाचे असे अलंकारिक शब्द अभ्यासले आहेत. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या अभ्यासात जर मदतीचा वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला नक्की Subscribe करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.